नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ओल्या पावट्याची कोलिम घातलेली छान अशी उसळ दाखवणार आहे. आणि इथे हा कोलिम स्वच्छ धुवून पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेला आहे. तर चला, तर हे ओले पावटे आहेत आणि हे आता मार्केटमध्ये खूप मिळतात, त्यासाठी हे बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. हा आहे टोमॅटो. टोमॅटो तुम्ही इथे बघू शकता, एकदम जाडसर असा कट करून घेतलेला आहे. म्हणजे एका टोमॅटोचे चार चार भाग असे केलेले आहेत. त्यानंतर साल काढून घेतलेला बटाटा आहे, भाजकं काळं वाटण आहे, कांदा आणि हे वांग्याचे काप आहेत. वांग्याचे कापसुद्धा मी जाडसर ठेवलेले आहेत आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून ते काळे पडणार नाहीत. तर इथे आता आपण पातेलं ठेवलेलं आहे गॅसवर. आता ते थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये घातलेलं आहे तेल. आता तेल देखील आपण छान गरम करून घेऊया. तर तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये घातलेला आहे मी कांदा. कांदासुद्धा मी इथे बघू शकता उभा लांब चिरून घेतलेला आहे. तर कांदा देखील घालून झालेला आहे. आता तो आपण परतून घेऊया. तर इथे बघू शकता कांदा एकदम मऊ असा करायचा नाही, जसा आपण इतर भाज्यांना करतो. ही अशी वाफेवरची छान अशी भाजी करायची असल्याने कांदा असा जाडसरच ठेवायचा आहे. आणि टोमॅटो देखील घातलेला आहे. तर टोमॅटो देखील आपल्याला पूर्ण मऊ करून घ्यायचा नाही, भाजीत छान ते चव उतरते. जाडसर असल्यामुळे आपल्याला खायला देखील छान लागतात. तर इथे बघू शकता अगदी एवढ्या तर एवढा शिजवून घेतलेला आहे. आता मी काळं वाटण घातलेलं आहे. आता ते देखील आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जास्त पण भाजायची गरज नाही, कारण ते आधी आपण छान भाजूनच काळं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गरम मसाला घातलेला आहे आणि घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. मी थोडंसं लाल तिखट जास्त घातलेलं आहे, आमचं तिखट लाल नाही आहे आणि तिखट देखील नाही आहे, तर थोडं जास्त घातलेलं आहे. आणि हळद घातलेली आहे. आणि आता एक मिनिटभर आपण परतून घेऊया. आता हे परतून झालं की लगेचच आपण त्यामध्ये ओला पावटा घालून घ्यायचा आहे आणि तो देखील या मसाल्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता घालून झालेले आहेत बटाटे आणि ते देखील मसाल्यात छान असे एकजीव करून घेऊया. तर इथे हे आपले मसाल्यामध्ये पावटे आणि बटाटा एकजीव झालेला आहे. आता त्यामध्ये घालायचा आहे आपण कोलिम आणि कोलिम झा-, घालून झाला की तो देखील आपण छान वांगे घालून मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. म्हणजे तो मसाला जो आहे तो असा एकसारखा आपल्या सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत त्याला तो लागेल आणि छान चव देखील येईल. तर इथे आता मी घातलेलं आहे पाणी. पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं घाला. मी थोडंसं जास्त घातलेलं आहे. आणि आता आपण झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढून घेणार आहोत. वाफेवर एक ग्लासभर पाणी मी ठेवलेलं आहे. तर इथे बघू शकता, तर इथे वाफ आलेली आहे आणि बघू शकता मस्त अशी आपल्या भाजीला उकळ देखील आलेली आहे. अगदी रटरटीत अशी शिजवायची नाही आहे. आता मी घातलेलं आहे मीठ आणि पुन्हा एकदा आपण छान अशी भाजी शिजत आलेली आहे, तरी पण पुन्हा एकदा पाच मिनटं ठेवून आपण वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता बघू शकता मस्त अशी आपली भाजी दिसत आहे. इथे कलरलासुद्धा खूप सुंदर दिसते आणि एकदम परफेक्ट अशी भाजी आपली शिजलेली आहे. अगदी भाजीचं किंवा वांग्याचं असं मेन करायचं नाही, एवढ्या आचेवर जर आपण शिजवली तर ती खूप चवीला होते. ते बघू शकता मस्त अशी आपली ही भाजी कोलिम घातलेली तयार झालेली आहे. ही तुम्ही भाकरी किंवा भाताबरोबर अगदी सहज खाऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.